Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये उभा आहे. या ठिकाणी जे आहेत ते अ, अशा प्रकारे बॅनर लावून उपोषणाला बसले आहेत. हे उपोषणकर्ते जे आहेत ते ज्ञानराधा बँकेमध्ये असलेल्या ठेवींच्या बाबतीत हे ठेवीदार आहेत आणि सचिन उबाळे नामक मुख्य जे आहेत ते अ, उपोषणकर्ते या ठिकाणी गेल्या पाच दिवसांपासून उपोषण करतात. त्यांच्या तबूत अ, त्यांची जी काही प्रकृती आहे ती बिघडलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून अ, ज्ञानराधा बँकेमध्ये जी काही गोंधळ सुरू आहे त्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचे ठोस निर्णय बँकेच्या संचालकाकडून किंवा मग कुटे ग्रुपकडून काहीही घेण्यात आलेले नाहीत. वेळोवेळी तारकावर तारका, आश्वासनावर आश्वासनं दिले जात आहेत आणि त्यानंतर काय पदरात पडणार आहे याची कुठल्याही प्रकारची शाश्वती नसल्यानं या ठिकाणी उपोषणाला उपोषणकर्ते बसलेले आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की त्यांच्या काय भावना आहेत, किती दिवस झालेला आहे, बोलतायत का, त्यांची प्रकृती काय आहे विचारणार आहे. तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. किती दिवसांपासून तुम्ही उपोषणाला या ठिकाणी बसलेला जिल्हाधिकारी कार्यालयापाशी?
पाच दिवस झाले, आज पाचवा दिवस आहे उपोषणाचा.
कुठे यांच्याकडून तुम्हाला काही संपर्क करण्यात आला आहे, उपोषण सोडा, काय आश्वासन देण्यात आलं? जसं ते व्हिडिओमधून आश्वासन देतात की बा थांबा चार दिवस, दोन दिवस, असं काही आश्वासन आलं तुम्हाला?
कु कुठल्याही प्रकारचं आश्वासन आलेलं नाही आहे.
जिल्हा प्रशासनाकडून काही विनंती तुम्हाला, उपोषण सोडा, काही तुमची मा मागणी घेतो, काही दखल घेतो, असं काही विचारण्यात आलं?
जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन याच्यावर आता माझा जीव गेल्यानंतर हे निर्णय घेणार का, हा प्रश्न माझ्यासहित जिल्ह्यातल्या हजारो ठेवीदारांना पडलेला आहे.
नाही, ठीक आहे, तुमचं प्राण वाचले तर आणखी काही होऊ शकतं, मात्र तुम्ही हा पर्याय कसा निवडला की तुम्ही पर प्राणांतिक उपोषण या ठिकाणी करताय, ठेवीदार आहेत तुम्ही, स्वतःच ठेवीदार आहेत, तुमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं, तुमच्या कुटुंबियांचं, नातेवाईकांचं कसं वाटतं, हे ह्याची काही पर्वा नाही का तुम्हाला?
मी सर्वात अगोदर तुम्हाला सांगतो, मी जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं, त्याच्यानंतर डी डी आर ऑफिस यांना निवेदन दिलं, त्याच्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, त्याच्यानंतर पुणे येथे जाऊन सहकार आयुक्तांची भेट घेतली. ह्या प्रक्रियेला आतापर्यंत पंधरा दिवस उलटून गेले, पण प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची कारवाई आत्तापर्यंत झालेली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी जो लढा उभारलेला आहे तो सर्व सामान्यांसाठी आहे. गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, दीन दुबळे, मजूर यांच्यासाठी मी आज उपोषण करतो. आणि माझं ह्या ज्या माझ्या मागण्यामध्ये बँकेचे नावं लिहिलेले आहेत, माझं कुठल्याही बँकेमध्ये खातं नाही आहे आणि माझे कुठल्याही बँकेत ठेव नाही आहे किंवा कोणत्याही बँकेचा माझ्याकडं एक रुपया कर्ज पण नाही आहे. मी निस्वार्थपणे हे जे गोरगरीब लोक आहेत, भांडी घासणारे, धुणं धुणारे, भाजीपाला विकणारे शेतकरी, ह्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी आज माझ्या प्राणाची आहुती लावलेली आहे.
तर या ठिकाणी प्राणांतिक उपोषण ते कर करतायत. जिल्हा प्रशासन असेल, बँकचे काही प्रशासनाचे लोक असतील, कुठल्याही प्रकारची दखल आतापर्यंत घेतलेली नाही. तब्बल जवळजवळ पाच दिवस झालेत उपोषणाला बसून, तरीसुद्धा कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. प्रकृती अत्यंत खालावलेली आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या कुठल्याही बँकेमध्ये खातं नाही आहे. म्हणजे ज्या बँकेच्या विरोधात, ज्ञानराधा बँकेच्या विरोधात त्यांनी उपोषण केलं, त्या बँकेमध्ये त्यांचं खातंही नाही आणि पैसे नाहीत, तरीसुद्धा या ठिकाणी उपोषण करतायत. जे ठेवीदार आहेत ते अत्यंत सामान्य लोक आहेत. जे मोठे लोक आहेत त्यांचं आपण थोडक्यात सोडून देऊ, मात्र जे धुनी भांडी करून ज्या महिला आहेत ते कामं कामं करतायत, रोज शंभर रुपयाहून काम करतात, अशा काही लोकांचे जे आहेत ते बँकेमध्ये पैसे आहेत आणि त्यांचे पैसे आता कुठे ग्रुपनं दिले पाहिजेत. खरं तर या सगळ्या गोष्टी का फळाला आल्यात हा नंतरचा नंतरचा विषय आहे. तुमच्या काय अडचणी आहेत हा तुमच्या लेवलचा, तुमच्या स्तरावरचा प्रश्न आहे. सामान्य लोकांचे पैसे त्यांनी दिले पाहिजेत हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ते जरी वारंवार दोन दिवसाला चार दिवसाला येऊन सांगत असले की पैसे देतो देतो देतो, मात्र कुठल्याही प्रकारची तारीख ती आलेली नाही आणि त्या दिवशी पैसे द्यायला सुरुवात झालेली नाही. बँकेमध्ये काय नेमकं चाललेलं आहे, कुठे ग्रुप नेमकं काय करताय, किती पैसे लोकांचे आहेत, किती काय आहे. मागील काही दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं की आमच्याकडे चार हजार साडेचार हजार कोटी रुपयाचं जे पॅकेज आहे ते येणार आहे, ते आलंय की नाही, येणार की नाही येणार आहे याबद्दल बोललं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही दोन चार दिवसांना येऊन लोकांना आश्वासन देता, तारखा देता, त्याची पूर्तता केली जात नाही आहे. का केली जात नाही आहे याचंही उत्तर लोकांनी दिलं पाहिजे. एकतर तुम्ही त्यावर बोलूच नका किंवा मग तारखा देऊच नका, द्यायचे असेल तर पैसे द्या किंवा मग तारखा देऊ नका, अशा प्रकारची या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे. चार दिवसांनी यायचं आणि दोन दिवसांनी तारीख सांगतो, पुढच्या महिन्यात देतो, जानेवारीत देतो, डिसेंबरमध्ये देतो, या सगळ्या गोष्टी केल्यात. तारीख एकच ठरवा आणि त्या दिवशी पैसे द्यायला सुरुवात करा, अशा प्रकारचं आवाहन Marathi Maharashtraच्या माध्यमातून तुम्हाला करण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन सय्यद इलियास, मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.